हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? तर मी आज माझ्या रेसिपीमध्ये मी मटर पनीर बनवणार आहे. तर त्याकरता हे लागलेलं साहित्य आहे, हे साहित्य लागणार आहे आपल्याला मटर आणि पनीर बनवण्यासाठी. तर साध्या आणि सोप्या पद्धतीनं मी हे भाजी बनवते. तर मग इकडं गॅसवरती कढई ठेवलेली आहे, गॅस चालू करून घेतलेला आहे आणि कढईमध्ये आता तेल ओतून घेते. 2 चमचे तेल ओतून घ्यायचं आहे आणि हे तेल गरम झालं की कांदा टाकून घेते मी मध्ये, कांदा फ्राय करून घेते. 1 इंच अद्रकाचा तुकडा आहे, 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या आहेत, ते परतून घ्यायचं आहे. हे परतून झालेलं आहे. तर मग इकडं ओलं खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत मी, ती ओलं खोबरं पण मी मध्ये घालून घेते, कारण हे मी ग्रेव्हीसाठी करणार आहे. ह्याची ग्रेव्ही पेस्ट करून घ्यायची आहे ह्याची. तर हे झालेलं आहे. एक टोमॅटो चिरलेला आहे, ते पण ओतते मध्ये आणि ह्याला पण परतून घेते. थोडंसं मऊ करायचं आहे, जास्त काही आपल्याला हे करत बसायचं नाही, ह्याला तळायचं नाही, परतून घ्यायचं आहे. तर झालेलं आहे आपलं हे. आता प्लेटमध्ये काढून घेते, गॅस बंद करते आणि प्लेटमध्ये हे काढून घेते. थंड करायला ठेवायचं आहे आपल्याला, हे थंड करून मग ग्रेव्ही करायची आहे. तर इकडं गॅसवरती कढई ठेवते मी. आता गॅसवरती कढई ठेवून तेल ओतते, अर्धा चमचा तेल ओतून 5 ते 7 काजू फ्राय करून घेते. झालेले आहेत आता हे काजू, 5 ते 7 काजू आहेत ते फ्राय झालेले आहेत, काढून घेते. आणि इकडं खडा मसाला जे आहे, 2 दालचिनीचे तुकडे आहेत, 2 लवंग, 2 मिरे आहेत, 2 विलायची आहेत, हे पण फ्राय करून घेते. झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये धने आणि तीळ हे आहेत, धने आणि तीळ आहेत, ते पण फ्राय करून घेते. तीळ तडतडू लागले की मग समजायचं की झालेलं आहे. जास्त वेळ हे केले फ्राय केले की ते करपत वास येतो, त्यामुळे असंच काढायचं ह्या पद्धतीचंच. तर थंड झालेलं आहे आपलं, हे वाटून घेऊया. कांदा टोमॅटो थंड झालेला आहे, तर ह्याची पेस्ट करून घेऊया आपण. तर हे झालेली आहे पेस्ट, ग्रेव्ही झालेली तयार आहे. तर इकडे गॅसवरती एका पातेल्यात मी पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये वटाणे घालते. वटाणे मी मार्केटमधून असे भिजवलेलेच आणलेले आहेत, मग ते उकडून घ्यावं म्हणून उकडून घेते. आणि गॅसवरती पॅन ठेवते, पॅनमध्ये तेल ओतून घेते.
तेल ओतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरे आणि मोहरी, तेल गरम झालेलं आहे का हे हे होण्यासाठी, लक्षात येण्यासाठी हे जिरे मोहरी टाकलेली आहे. नंतर हे ग्रेव्ही टाकते. आता ह्याला परतून घ्यायचं आहे आपणाला. ग्रेव्ही झालेली आहे, टाकलेली आहे. तर मग परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत ह्याला छानपैकी भाजून घ्यायचं हे मसाला. बारीक गॅस करून हे त्याच्यावर परतून घ्यायचं आहे कढईमध्ये. हे झालेलं आहे आता. हे ह्याचा कलर पण चेंज झालेला आहे. हे पद्धतीनं झाले आपलं. तर मग आता हे असं थोडंसं घोटून सगळं एकत्र येतो हा मसाला. तर मग ह्यामध्ये मीठ, हळद आणि लाल तिखट आणि काळा मसाला, काळं तिखट ही मी आणि एक सुहाना पनीर मसाला अगोदरच घरीच होतं माझ्याकडं, ते थोडंसं टाकलं एक चमचाभर. ते सगळं मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर मग जे मी मिक्सरमध्ये ग्रेव्ही केली होती त्यामध्ये पाणी घालून कोमट पाणी घातलेलं आहे. ते पाणी ओतून घेते मसाल्यामध्ये आणि ढवळून घ्यायचं आहे. तर हे झालेलं आहे असं ह्या पद्धतीनं. परत आपण सगळं एकत्र करून ह्याच्यावरती झाकण ठेवून घेऊया. झाकण ठेवून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनिटासाठी बारीक गॅसवरती झाकण ठेवायचं आहे. झालेलं आहे, तेल सुटलेलं आहे. हे बघा, छानपैकी तेल सुटलेलं आहे. तर मग ते आपण परत सगळं एकत्र करून घेऊया, एकजीव करून घेऊ. तर मग आता ह्यामध्ये मटर घालून घेते आणि मग पनीर पण घालून घेते. पनीर फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, त्यामुळं थोडा वेळच झालं होतं बाहेर काढून, ते एक चिटकलेले होते. तर झालेले आहेत आपले सुटसुटीत पनीर पण मध्ये. आणि आता मला हे थोडंसं पातळ करायचं कारण मला भाताबरोबर खायची आहे ही पनीरची भाजी, त्यामुळे मी थोडंसं पाणी घालते. पाणी कोमट केलेलं आहे हे लक्षात राहू द्या, पाणी कोमट करून घालायचं आहे. आणि हे ढवळून घेऊन वरती झाकण काढून एक 5 मिनिटासाठी आपणाला ह्याला शिजवून घ्यायचं आहे, कारण जास्त वेळ शिजवलं की पनीर सगळं विरघळून जाईल, त्यामुळे जास्त नाही शिजवायचं. 5 मिनिटासाठीच आपल्याला वाफ द्यायची आहे ह्याला.
तर झालेलं आहे आता आपलं हे. 5 मिनटासाठी गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि गॅसवरती टोपण आपल्या कढईवरचं काढून घ्यायचं आहे. हे झालेलं आहे बघा, हे कसं तेल सुटलेलं आहे. हे मस्तपैकी तेल छान पनीरची भाजी झालेली आहे. आता हे अशा हे एवढं लागणार होतं मला पातळ, कारण भाताबरोबर पाहिजे होती, त्यामुळे मी ह्याची केले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तुम्ही कशी पनीरची भाजी बनवता ते मला कमेंट्समध्ये सांगा. माझी काय कशी झालेली आहे ते पण कमेंट्समध्ये सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आता एक बाउलमध्ये मी काढून घेते, सर्व करते. हे झालेलं आहे आपलं, अशा पद्धतीनं झालेली आहे. कशी झालेली आहे ते मला कमेंट्स करून सांगा, कारण छान झालेली आहे, दिसायला पण सुंदर झालेली आहे. तर आता कोथिंबीर टाकून घेते मी ह्याच्यावरती. कोथिंबीर घालून छान दिसलेली आहे, एकदम मस्त सुंदर दिसत आहे. बघा तुम्ही पण करा आणि मला पण सांगा. मस्त.